पाहत तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या एकशे सत्ताविसाव्या जयंतीनिमित्त बौद्ध तरुण मंडळ आयोजित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील महाड येथील चवदार तळे सत्याग्रहवर आधारित नाटक लहान मुलांनी सादर केले या नाटकमधून मधून विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका अजिंक्य कांबळे सहत्रबुद्ध देवीराज कांबळे चित्रेय दक्ष कांबळे टिपणी साई मेलकरी सहकारी कार्यकर्ता संचित कांबळे पलक्ष कांबळे कार्तिक कांबळे सारथक कांबळे अशा अनेक लहान मुला मुलींनी सहभाग घेतला आहे बसू नका इथं खुर्चीवर बसा नाही हो बस इथे बाबासाहेबांनी पाहिलं ना तर खरड पट्टी काढतील बरोबर बोलत सहस्त्र बुद्धे बोला काय झाले आमच्यातला एक व्यक्ती शिकून मोठा बॅरिस्टर झाला आमच्या सारख्या लोकांसाठी काय बाय करतो म्हण मी त्या देवाला म्हणजे आमच्या बाबासाहेब असून बघायला आलतोय काय चित्र बुद्धी काय चाललंय हे पहा तुमचा भक्त फार लावून भेटायला आलाय या हवे हो काय करताय हेच मला संपवायचं व्यक्ती पूजा मूर्ती पूजा त्यामुळेच तर इतकी वर्ष गुलामगिरीत खावली आपण माणसाला माणूस म्हणून कधी स्वीकार करणार बसा अहो मी किती वेळाच सांगतोय ऐकतच नाही या बसा बसा हे घे पण नाही न ग तुम्ही वरच्या जातीचे आम्ही खालच्या जातीचे मी कसं तुमच्या पेल्याला शिवणार तुम्ही वरनं पायी टाका मी ओंजडीने पितो अहो आम्ही जन्मानं कुठल्या जातीचं आहोत ते महत्त्वाचं नाही आम्ही बाबासाहेबांचे विचारांचे पाय कावं घ्या पाणी वा फार सुंदर नमस्कार नमस्कार या टिपणीस या अनंत गंगाधरराव हे सुरेंद्र टिपणीस महाड नगरपालिकेचे प्रमुख टिपणीसांचा एक लेख मी वाचला अत्यंत सुंदर ज्यात त्याने असे नमूद केले होते की सरकारी मालमत्ता सगळ्यांसाठी खुली आहे त्यावर समाजाचा कुठलाही घटक आपला दावा सांगू शकत नाही अगदी बरोबर त्यामुळे मी असं ठरवलं आहे की सामाजिक समतेसाठी आणि अस्पृश्यतेचा भेद मिटवण्यासाठी आपण माडच्या चौदा दाळ्याचा सत्याग्रह करणार म्हणजे निसर्गाने दिलेले पाणी सगळ्यांसाठी खुले आहे त्यावर सगळ्यांचा समान अधिकार आहे हे सांगणारा सत्याग्रह का थोर विचार चला तयारीला अरे तुम्ही पण येणार ना माझा बाबा साहेब कितो म्हणा माहिती तब्येत देई येणार मग चला मी तुम्ही पण येणार ना माझा बाबा साहेब जी तर म्हणत मी तिथं बिन चला मी मान्य करेन हे तुमचं पाणी आहे मी तुमचं नाव यावर हे ठरवायचा अधिकार देखील कोणा ऐकायला नसतो तुम्ही आमचं पाणी वाटवताय आमचं पाणी चला मी मान्य करेन हे तुमचं पाणी आहे तुम्ही तुमचं नाव यावर येऊन दाखवा मिस्टर अंबेडकर तुम्हाला या भागात पडेल काय भागात पडेल रे हा तुला धडक शिकवतो हे बिघेट चल हे बघा तुम्हाला या भागात पडेल हा आधी सांगून हे चल हो थांबा शांत वा आपण इकडे भांडायला आलोय का माफी साहेब पाण्यासाठी सुद्धा भांडावं लागत हे मोठ दुर्दैव हा भ्रम ठेवू नका आपण पाण्यासाठी म्हणजेच आपल्या हक्कासाठी भांडत आहोत आज या महाडच्या धरतीवर चौदार तळाचा सत्याग्रह पाण्यासाठी नाही तर आपणही माणसं आहोत हे आहे एकाच तळाच पाणी चापून आपण अस्पृश्यता नष्ट करण्याकडे असून एक पाऊल टाकत आहोत महाडचा